जय महाराष्ट्र मित्रांनो, महिला एवं बाल विकास मंत्रालय महाराष्ट्र सरकार यांच्यातर्फे जबरदस्त योजना आली आहे. तुम्ही ते वाचू शकता. महिला एवं बाल कल्याण विभागातर्फे भरपूर साऱ्या योजना आहेत. त्यातल्या त्यात इथे बघू शकताय ग्रामीण भागातील महिलांना पिठाची गिरणी, म्हणजेच तुम्ही ते बघू शकताय तुम्हाला पिठाची गिरणी घ्यायची आहे तर त्यासाठी अर्थसहाय्य पुरवणे, महिलांना पिको फॉल मशिनी करता अर्थसहाय्य देणे, अशा भरपूर साऱ्या योजना सुरू आहे. आणि ते बघू शकताय अप्लाय करणं सुद्धा सुरू झालंय. अप्लाय कसं करायचं, फॉर्म कसा भरायचा ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. त्यातल्या त्यात तुम्हाला इथे xerox मशीन घ्यायचं आहे तर xerox मशीनी करता सुद्धा फॉर्म भरणं सुरू झालेलं आहे. त्यामुळे जर तुम्हाला तुमचा बिझनेस सुरू करायचा आहे, मग xerox मशीन घ्यायचं आहे, शिलाई मशीन घ्यायचं आहे, पिको फॉल मशीन घ्यायचं आहे, पिठाची गिरणी घ्यायची आहे, त्यासाठी अर्थसहाय्य पाहिजे आहे तर तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. डिटेलमध्ये माहिती सांगतोय, व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर नवीन आला असाल, आयकॉनिक मराठी चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर करून ठेवा, कारण की लाडक्या बहीण योजनेचे जेवढे पण लेटेस्ट अपडेट आहे ते तुम्हाला देतोय. घर बसल्या काम पाहिजे आहे त्याची माहिती देतोय, गव्हर्नमेंट सोबत बिझनेस सुरू करायचा आहे त्याची माहिती देतोय, त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा. चला तर बघूया डिटेलमध्ये. तर मित्रांनो तुम्ही ते वाचू शकता, 100% अनुदानावर मिळते xerox मशीन, शिलाई मशीन आणि आत्ताच अर्ज करणं सुरू झालेलं आहे. वेगवेगळ्या जिल्ह्यानुसार वेगवेगळ्या तारखा आहे, काहींचे सुरू झालेले आहे, काहींचे सुरू होणार आहे आणि तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्हाला पण xerox मशीन घेऊन बिझनेस सुरू करायचा आहे किंवा शिलाई मशीन घ्यायचं आहे, पिको फॉलचं मशीन घ्यायचं आहे तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ असणार आहे. ओके, तर सगळ्यात आधी आपण इथे बघू शकताय वेगवेगळ्या योजना आहेत, त्याच्यासाठी फॉर्म भरणं सुरू झालेलं आहे. त्यातल्या त्यात तुम्ही ते बघू शकताय भरपूर साऱ्या योजना, जसे कृषी रिलेटेड योजना आहे, त्यानंतर पशुसंवर्धन विभागातर्फे काही योजना आहे, समाज कल्याण विभागातर्फे काही योजना आहे, त्यातल्या त्यात महिला एवं बाल कल्याण विभाग यांच्यातर्फे काही योजना आहे. जसं की बघा जे दिव्यांग वगैरे आहे त्यांना भत्ता देणे अशा काही योजना झाल्या, किंवा दिव्यांग लोकांना इथे 3 चाकी स्कूटर पुरवणे या काही योजना झाल्या, अशा अनेक साऱ्या योजना आहेत. पण त्यातल्या त्यात अनेक महिलांच्या कमेंट्स होते आम्हाला बिझनेस सुरू करायचा आहे तर तुमच्यासाठी इथे बघा पिठाची गिरणी, पिकोफॉल मशीन घेण्याकरता अर्थसहाय्य पुरवले जाणार आहे आणि त्याचं फॉर्म भरणं सुरू झालेलं आहे. आणि 10/9 म्हणजे 10 सप्टेंबर शेवटची तारीख आहे, अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे.
त्याआधी तुम्हाला फॉर्म भरून घ्यायचा आहे. आता फॉर्म भरण्यासाठी कुठले कुठले डॉक्युमेंट लागतात, तर बघा तुम्हाला शिवणकाम जमतं याचा तुम्हाला दाखला लागणार आहे, कारण की बघा कोणी पण येईल उठसूट आणि म्हणाल आम्हाला शिवण मशीन घ्या आणि दुसऱ्याला विकून देतील, तर असं नाहीये. तुम्हाला स्वतःला शिवणकाम आलं पाहिजे, याचा दाखला पाहिजे, जो की तुम्ही ज्या पण गावात राहता त्या ग्रामसेवकाकडनं तुम्ही इझिली आणू शकताय. जातीचा दाखला लागणार आहे, त्यानंतर तुमचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र लागणार आहे, म्हणजे तुमचं उत्पन्न किती आहे त्याचं लागणार आहे, जे की 1 लाख रुपयांपेक्षा कमी पाहिजे, कारण की तुम्ही दारिद्र्य रेषेखाली असल्यामुळे तुम्हाला हे अर्थसहाय्य पुरवलं जात आहे, त्यामुळे तुमचं उत्पन्नाचा दाखला लागणार आहे जो की 1 लाख रुपयांपेक्षा कमी पाहिजे. त्याच्यानंतर ग्रामसेवक यांनी दिलेला रहिवासी दाखला, म्हणजे तुम्ही त्याच गावात राहताय याचा रहिवासी दाखला तुम्हाला लागणार आहे. त्याच्यानंतर आधार कार्डची xerox प्रत, त्याच्यानंतर बँक आणि पासबुकची xerox, कारण की जे पण पैसे तुम्हाला मिळणार आहे शिलाई मशीन घ्यायला म्हणा, पिठाची गिरणी घ्यायला, तर तुम्हाला याच बँकेमध्ये ते पैसे जमा होणार आहे, त्यामुळे ते तुम्हाला लागणार आहे. ओके, सगळे तुम्हाला हे डॉक्युमेंट समजलेले आहे, डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला माहिती मिळून जाईल. ओके, आणि जर का तुम्हाला इथे बघा वेगवेगळे फॉर्म आहे, जसं की तुम्ही मागासवर्गीय महिला xerox मशीन तुम्हाला पाहिजे तर त्यासाठी पण फॉर्म भरणं सुरू झालेलं आहे. इथे 20% तुम्हाला आर्थिक सहाय्य केले जाणार आहे, म्हणजे जे पण xerox मशीन आहे त्याच्यासाठी तुम्हाला अर्थसहाय्य पुरवलं जाणार आहे. त्यातलं त्यात पिको फॉल मशीन तुम्हाला घ्यायचंय त्यासाठी सुद्धा तुम्हाला अर्थसहाय्य केलं जाणार आहे. आता यासाठी फॉर्म कसा भरायचा, तर ज्या पण जिल्ह्यामध्ये तुम्ही राहतात, आता बघा सातारा जिल्हा परिषद, ज्या पण तुम्ही जिल्ह्यात राहतात त्या जिल्ह्याची तुम्हाला जिल्हा परिषदेची जी वेबसाईट आहे ती तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. जसं की तुम्ही गुगलवर सर्च केलं ठाणे जिल्हा, तर ठाणे जिल्ह्याचं जे पण जिल्हा परिषद आहे त्यांची वेबसाईट तुमच्या समोर ओपन होऊन जाईल. साताऱ्यात तुम्ही राहतात, साताऱ्याची ओपन होऊन जाईल. नाशिकमध्ये राहतात, अमरावतीत राहतात, जस्ट तुम्हाला त्या वेबसाईटवर जायचं आहे आणि तुम्हाला बघायचं आहे की आपल्या इथे फॉर्म भरणं सुरू झालंय की नाही. आता मी तुम्हाला साताऱ्याचं दाखवते, त्यातल्या त्यात छत्रपती संभाजीनगर आहे, तिथला आपल्याकडे ऑफलाईन फॉर्म सुद्धा आहे. हा ऑफलाईन पण फॉर्म तुम्ही भरून जे पण तुमचं जिल्हा परिषद आहे, जर तुम्हाला ऑनलाईन समजत नसेल, कारण की अनेक जण गावाकडे राहतात त्यांना समजत नाही ना की वेबसाईटवर कसं बघायचं, कुठे फॉर्म भरायचं, तर काही टेन्शन घेऊ नका. तुमच्याकडे जी पण जिल्हा परिषद आहे त्या जिल्हा परिषदेच्या ऑफिसमध्ये जा आणि त्यांना सांगा की आम्हाला पिको फॉलची मशीन घ्यायचं आहे, त्याचा फॉर्म आम्हाला द्या. मग ते तुम्हाला अशा प्रकारचा फॉर्म देतील आणि तो कसा भरायचा ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओ सांगतोय. म्हणजे फॉर्म भरायचा तुम्हाला सांगतोय, पण जर तुम्हाला ऑनलाईन समजत असेल तर वेबसाईटवर या आणि ऑनलाईन समजत नसेल डिस्क्रिप्शन मध्ये ऑलरेडी मी तुम्हाला ही लिंक टाकून देईल जिथे तुम्हाला हे दिसून जाईल, किंवा आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा, व्हॉट्सअप ग्रुपवर मी या लिंक टाकून देईल, हा जो फॉर्म आहे तो टाकून देईल. जस्ट तुम्हाला सायबर कॅफेमध्ये जाऊन याची प्रिंट काढून घ्यायची आहे आणि स्वच्छ अक्षरात या पेनाने तुम्हाला इथे लिहून घ्यायचं आहे. ओके, आता आपण सगळ्यात आधी जी पिठाची गिरणी तुम्हाला घ्यायची आहे किंवा पिको फॉल घ्यायचा आहे यासाठी तुम्हाला कशा प्रकारे फॉर्म भरायचा ते सांगतो. ओके, तर बघा ही वेबसाईट आहे. सगळ्यात आधी ही वेबसाईट तुमच्या समोर ओपन होईल. आता मी सातारा जिल्ह्यासाठी सांगतोय, तुम्ही दुसऱ्या जिल्ह्यात राहत असाल तर त्यांच्या जिल्हा परिषदेच्या वेबसाईटवर जा किंवा तुम्हाला ऑफलाईन जायचं आहे. अनेकांना ऑफलाईन सोपं वाटतं तर ऑफलाईन जा, तिथून अशा प्रकारचा फॉर्म घेऊन टाका. आता इथे आल्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे, नवीन लाभार्थी नोंदणीसाठी इथे क्लिक करा, कारण की आपण नवीन आहे, पहिल्यांदाच घेतोय, त्यामुळे तुम्हाला यावर क्लिक करायचंय. यावर क्लिक केल्यानंतर हा फॉर्म आपल्या समोर ओपन होतो. मग सगळ्यात आधी अर्जदाराचे नाव, मग सगळ्यात आधी तुमचं आडनाव तुम्हाला लिहून घ्यायचं आहे, नाव तुमचं लिहून घ्यायचं आहे, वडिलांचं किंवा पतीचं नाव आणि आईचं नाव. आता आईचं नाव पण बंधनकारक आहे, तेव्हा तुम्हाला सगळी माहिती टाकून घ्यायची आहे. त्यानंतर संपर्क, तुम्हाला कॉन्टॅक्ट कसा केला जाईल, मग तुमच्या मोबाईलचा नंबर इथे टाकायचा आहे तुम्हाला. त्यानंतर मोबाईलवर सेंड OTP म्हणायचे, OTP तो OTP ते टाकायचा आहे, तो व्हेरीफाय करायचा आहे, म्हणजे तुम्ही भरताय फॉर्म तो योग्य आहे. त्यानंतर तुम्हाला इथे पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. पासवर्ड असा टाका की उद्या तुम्हाला जाऊन या वेबसाईटवर पुन्हा तुमचा फॉर्मचा स्टेटस बघायचा आहे, तर तुम्हाला पासवर्ड टाकून करावा लागणार आहे, त्यामुळे टाकू शकता. समजा तुमचं नाव आहे राम, तर राम@123 किंवा श्याम @345 अशा प्रकारचं तुम्हाला इथे पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. ओके, त्याच्यानंतर आपलं इथे अकाउंट क्रिएट झालेलं आहे. त्यानंतर आपलं काय करायचं, लॉग इन म्हणायचंय. मग आपला मोबाईल नंबर जो पासवर्ड आता आपण केला राम@123, तुमचं जे पण नाव असेल ते तुम्हाला टाकून इथे लॉग इन करायचंय. लॉग इन करायचंय. लॉग इन केल्यानंतर बघा हा पूर्ण फॉर्म आपल्या समोर ओपन होतोय. आता सगळ्यात आधी आपण अकाउंट केलं, त्यानंतर इथे बघा तुमचा पत्ता विचारतात. मग पत्त्यामध्ये तुम्हाला काय काय टाकायचं आहे, मग इथे बघा कुठल्या तालुक्यातनं तुम्ही येतात, कुठलं गाव तुमचं आहे, गावाचं पिनकोड काय आणि ईमेल ऍड्रेस तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. ईमेल ऍड्रेस काय असतो अनेकांना माहित असेल, नसेल तर जे पण तुमच्या घरात शाळेत वगैरे जातात त्यांची तुम्ही मदत घेऊ शकणार आहात. ओके, त्यानंतर इतर माहिती तुम्हाला टाकायची आहे, अर्जदाराची जन्मतारीख काय आहे, त्याच्यानंतर प्रवर्ग निवडायचा म्हणजे कुठल्या कास्ट मधून आहात, त्याच्यानंतर उपजात तुमची कुठली आहे, कुठला प्रवर्ग आहे ते तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. स्त्री आहात पुरुष आहात तर स्त्रियांसाठी आहे, त्यामुळे तुम्हाला ते स्त्रीवर क्लिक करायचं आहे. ओके, पुरुषांनाही मिळत नाहीये. त्यानंतर तुम्हाला आधार कार्ड नंबर इथे टाकून घ्यायचा आहे. इथे आधार कार्ड नंबर मी टाकला, रेशन कार्ड नंबर तुम्हाला इथे टाकून घ्यायचा. तुमचा जो 12 आकडी रेशन कार्ड नंबर आहे तो तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही दारिद्र्य रेषेखाली आहात का, असेल तर तुम्हाला यस करायचं आहे, नसेल तर नो करायचं. नाही केलं तर तुम्हाला मिळणार नाही, त्यामुळे तुम्ही दारिद्र्य रेषेखाली आहात असं तुम्हाला दाखवायचंय. तुम्ही दिव्यांग आहात का, दिव्यांग असाल तर तुम्हाला प्राधान्य दिले जाणार आहे, म्हणजे सगळ्यात आधी जी लिस्ट निघेल सगळ्यात आधी तुमचं नाव निघणार आहे. जर का तुम्ही दिव्यांग आहात तर दिव्यांग असाल तर इथे आहे वर क्लिक करायचंय. ओके, त्याच्यानंतर दिव्यांगाचा प्रकार कुठला आहे काय ते तुम्हाला टाकून घ्यायचंय. जन्मतारीख कशी टाकायची आहे, तर सगळ्यात आधी ज्या दिवशी तुमचा जन्म झाला ती तारीख, कुठला महिना आहे ते 1990 वगैरे जे पण तुमचे जन्म इयर आहे ते टाकायचंय. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचे डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे, अर्जदाराचा photo, Aadhaar card, bank passbook, ration card आणि जात प्रमाणपत्र, कुठली कास्ट आहे तुमचं तिचं प्रमाणपत्र तुम्हाला टाकायचं आहे, सेव्ह म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जे पण तुम्ही फॉर्म भरलाय त्याचं स्टेटस दिसेल. आता इथे बघा फॉर्म भरणं सुरू झालंय, इथे बघा दिसतंय अप्रूव्ह किती झालेलं आहे ते दिसत नाहीये, फक्त आता तुम्ही फॉर्म भरू शकताय. आणि 10 सप्टेंबर नंतर ही शेवटची तारीख आहे, त्याच्या 15-20 दिवस हे घेतील.
फॉर्म चेक करतील. त्याच्यानंतर जसं लाडके बहीण योजनेचं दिसतं की तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला, पेंडिंग आहे, तर तशा प्रकारचं तुम्हाला इथे दिसेल आणि त्याद्वारे तुम्ही या योजनेचा फायदा घेऊ शकताय. जे पण बँक अकाउंट आपण दिलंय त्या बँकेमध्ये ते पैसे जमा होणार आहे आणि त्याच्या बदल्यामध्ये आपण त्या मशीनी घेऊ शकतोय. ओके, आणि त्यानंतर जर का तुम्हाला इथे शिलाई मशीन घ्यायची आहे तर छत्रपती संभाजीनगर यासाठी हा फॉर्म आहे, तुम्ही ते बघू शकताय. हा फॉर्म तुम्ही छत्रपती संभाजीनगरसाठी भरू शकताय. मग यामध्ये गट विकास अधिकारी, पंचायत समिती, ओके, मग इथे तुम्हाला तुमचे डिटेल्स टाकून घ्यायचे. मी मग तुमचं नाव, मग कुठले राहणार आहे, तालुका कुठला आहे, सगळं तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर लाभार्थ्याचे पूर्ण नाव, मोबाईल क्रमांक, पत्ता, जे आपण ऑनलाईन भरला ना तोच आपल्याला इथे ऑफलाईन भरायचा आहे. हे साताऱ्यासाठी मी तुम्हाला सांगितलं पिठाची गिरणी आणि पिकोफॉल मशीन, आणि छत्रपती संभाजीनगरसाठी xerox मशीन. असं नाशिक झालं, अमरावती झालं, पुणे झालं, जळगाव झालं, जिथे पण तुम्ही राहतात तिथले तुम्हाला जिल्हा परिषदेच्या ऑफिसवर जायचा, असा फॉर्म घेऊन टाकायचा आहे आणि भरून जमा करायचा आहे. जमा केल्यानंतर तुमची इथे लिस्ट लागेल आणि त्यानंतर तुम्ही xerox मशीन घेऊ शकताय, पिकोफॉल मशीन घेऊ शकताय. महिलांसाठी तर खूप चांगलं आहे. हे लाडक्या बहीण योजनेचे 3-3 हजार, 1,500-1,500 तुम्हाला येणार आहे, पण हे कधीपर्यंत येतील, निवडणुका आहे किंवा काय आहे तोपर्यंत आपण सांगू शकत नाही. पण जर तुम्ही तुमच्या पायावर उभे राहिलात तर यापेक्षा चांगली गोष्ट असू शकत नाही. त्यामुळे नक्कीच स्वावलंबी बना, या योजनेचा फायदा घ्या, एक शिलाई मशीन, xerox मशीन घेऊन टाका आणि स्वतःचा बिझनेस सुरू करा. अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. जय हिंद.